विनायक भगवंताचं जे मस्तक एका बाजूला गळून पडलंय, त्या मस्तकाच्या जाग्यावरती गजाचं हत्तीचं मस्तक लावतात आणि त्या हत्तीचं मस्तक लावून मंत्रांचा उच्चारण करून स्वतःच्या सामर्थ्याने परत जे विनायक भगवान, ज्या विनायक भगवंताचं क्षीर भगवान भोलेनाथाने धडा वेगळं केलं, तर ते विनायक भगवान परत भगवान भोलेनाथाच्या कृपेने उठून उभे राहतात. आणि भगवान भोलेनाथाच्या कृपेने उठून उभे राहिल्याच्या नंतर मा पार्वतीला आनंद होतो. मा पार्वती म्हणते, बाळा माफ कर मला, माझ्यामुळे तुझं मस्तक धडा वेगळं झालं, माफ कर मला. मा पार्वती भगवान भोलेनाथाला म्हणतात, भोलेनाथ माझ्या मुलाला कोण देव म्हणून मान्यता देईल, कोण देव मानेल? त्यावेळेस भोलेनाथ म्हणतात, पार्वती काळजी करू नको, तुझ्या लेकराचं आवाहन केल्याशिवाय कुठलाच विधी काहीच पूर्ण होणार नाही. पूर्ण तर होऊच शकत नाही म्हटले, पण कशाची सुरुवातच होणार नाही. म्हणून सगळ्यात पहिले काय केलं जातं, गणपती बाप्पांचं आवाहन केलं जातं. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम, आपण जे स्वस्ती वाचन वगैरे करतो.